वांग्याचं भरीत कसं असावं म्हटलं ना तर असं मऊ लुसलुशीत, त्यात ना जास्त बिया असाव्यात ना जास्त शिरा, आणि त्यातल्या त्यात असं मस्त असं स्मोकी फ्लेवरचं भेटलं तर वा, एकदमच छान. आणि तुम्हाला तर माहितीच आहे चंपाषष्ठीला या वांग्याच्या भरताचं विशेष महत्त्व आहे, तेही विशिष्ट पदार्थ वापरूनच बनवलं जातं. तसं तर मी दरवर्षीच याची रेसिपी शेअर करते, पण आजची रेसिपी ना काहीशी खास आहे. या भरतामध्ये विशिष्ट फ्लेवर तुमच्यासोबत शेअर करणार आहे जो अप्रतिम चवीचा लागतो आणि त्यासोबत चंपाषष्ठीला भरतासोबत विशेष मान असलेले रोडगे म्हणजेच छोटीशी बाजरीची भाकरी कशी बनवायची ते देखील दाखवणार आहे. चला तर मग लगेचच चंपाषष्ठी विशेष नैवेद्याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी चारशे ग्रॅम हे मोठ्या आकाराचे भरताचे वांगे घेतलेत. काही भागांमध्ये जळगावी वांगे मिळतात, ते भेटले तर आणखीनच बेस्ट. आता वांगे कोणत्याही जातीचे असू द्यात, पण एक खास गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची, वांग हे वजनाला हलकं फुलकं असावं, याचं देठ देखील ताजं असावं. यासोबत इतरही काही पदार्थांना विशेष महत्त्व आहे. त्यामध्ये घेतलेले आहेत अर्धा वाटी हिरवे वाटाणे, हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. अर्धा वाटी शेंगदाणे, दीड वाटी कांद्याची पात, दोन बारीक चिरलेले कांदे, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता यातील जे वांगे आहेत ना ते आपल्याला पहिले कापून घ्यायचे. यांचं जे देठ आहे ते व्यवस्थित भाजलं जाण्याकरिता हा जो काटेरी भाग आहे तो पहिले आपल्याला काढून टाकायचा. तर बघा, मी फक्त देठाची जी काडी आहे ती ठेवली, यामुळे आपल्याला वांग व्यवस्थित असं गोल गोल फिरवायला सोपं पडेल आणि हा भाग काढून टाकल्यामुळे वांग देखील व्यवस्थित भाजलं जाईल, कच्चं राहणार नाही. आता हे भाजल्यानंतर याच्यावरील जी साल आहे ती पटकन सहजतेने निघावी याकरिता अगदी जर असं तेल याला चोळून घ्यायचं. यामुळे ते आतल्या साईडने व्यवस्थित असं वाफळलं जातं, व्यवस्थित शिजलं जातं आणि साल देखील सहजतेने निघते. आता या वांग्याला आपण कट देऊन घेणार आहोत. हीच तर खरी खास पद्धत आहे ज्यामुळे भरताला अप्रतिम चव येते. तर या पद्धतीने वांग्याला चार ते पाच कट देऊन घ्यायचे, ज्यामुळे वांग आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं, छान असा स्मोकी फ्लेवर येतो आणि त्याचसोबत या कापलेल्या भागांमध्ये आपण लसूण आणि मिरची घालून देणार आहोत. हे पदार्थ देखील वांग्यासोबत व्यवस्थित असे भाजले गेले की यांचा फ्लेवर वांग्याच्या आतपर्यंत मुरतो आणि भरताला छान असा लसणाचा फ्लेवर येतो. तर थोड्याशा मिरच्या आणि लसूण आपल्याला तीनही वांग्यांमध्ये अशाच पद्धतीने भरून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपलं वांग भाजण्याकरिता तयार झालं. तीनही वांगे लगेचच गॅसवर भाजून घेऊयात. आता बरेच जण कमेंट्स करतील की ताई असं गॅसच्या बर्नरवर डायरेक्ट वांगे भाजणं चांगलं नाहीये, ते आपल्या हेल्थच्या दृष्टीने योग्य नसतं. जर तुम्हीही त्या मताचे असताल तर वांगे तुम्ही डायरेक्ट याच पद्धतीने व्यवस्थित तयार करून कुकरला दोन शिट्ट्या काढून घेऊ शकता. यामुळे ते छान असे मऊसूत शिजले जातील. पण मला वांग्याला ना खास स्मोकी फ्लेवर आवडतो, त्यामुळे मी याच पद्धतीने वांगे भाजून घेणार आहे.
तर बघा, हे मी अशा पद्धतीने गोल गोल फिरवत व्यवस्थित संपूर्ण बाजूने एकसारखे भाजून घेतले. आता हे वांगे थंड झाल्यानंतर यांची साल काढून घेऊ. तर या वांग्यांसोबतच बघा, आपल्या ज्या मिरच्या होत्या, लसूण होत्या ते देखील व्यवस्थित भाजले गेले आहेत. यामुळे आपल्याला आता सेपरेट कोणत्याही प्रकारचं वाटण करण्याची गरज नाहीये किंवा परतवण्याची देखील गरज नाहीये. वांग्यांसोबतच तुम्ही मॅश करू शकता. तर बघा, वांगे थंड झाल्यानंतर याची जी साल आहे ती किती सहजतेने निघतीये, कारण आपण सालीला अगोदरच जर असं तेल लावून घेतलं होतं. आणि जरीही तुम्हाला या पद्धतीने साल काढायला आवडत नसेल तर पिण्याच्या पाण्याच्या नळाखाली हे वांगं धरायचं आणि व्यवस्थित हलक्या हाताने चोळून घ्यायचं. साल अगदी सहजतेने निघते. आपलं वांगं बघा किती छान मौसूद शिजलं गेलं होतं, देठ देखील किती सहजतेने वेगळं झालं. आता लगेचच तीनही वांगे मॅश करून घेऊयात, कारण मी ज्या वेळेला वांग्यांना चिरा दिलेल्या होत्या त्याच वेळेला वांगा आतून किडकं तर नाहीये ना हे बघून घेतलं होतं. तुम्ही देखील ते चेक करून घ्यावं. तर बघा, लसूण, मिरची आणि हे वांगे सगळंच मी एक सोबतच या मॅशरने मॅश करून घेतले. छान असे मौसूद मॅश झाले. आता फोडणीकडे वळूयात. त्याकरिता कढाईमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल छान असं गरम झालं की लगेचच शेंगदाणे घालायचे. हे शेंगदाणे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. त्याकरिता गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. ज्या वेळेला यांची साल व्यवस्थित तडकली जाईल, रंग हलकासा डार्क येईल, त्यावेळेला समजायचं हे व्यवस्थित तळून झाले. लगेच एका ताटामध्ये काढून घेऊ. आता घेऊयात कांद्याची पात. ही देखील छान अशी आपल्याला मौसूद शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे यावर लगेचच मीठ घालूयात. आता चंपाषष्ठीला जे वांग्याचं भरीत बनवलं जातं ना, त्याकरिता कांद्याची पात वापरणं खूप गरजेचं आहे, तसं त्याला विशेष महत्त्व आहे. आणि यासोबत जो आपण कांदा वापरतो तो देखील नवीनच वापरायचा असतो, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये ही प्रथाच आहे, जे काही धान्य नव्याने पिकवलं जातं ते पहिले देवाला अर्पण केलं जातं आणि मग नंतर आपण त्याचं सेवन करतो. कारण बरेच जण चार महिन्यांपर्यंत कांदा, लसूण आणि वांगे खात नाही आणि मग चंपाषष्ठीला हे नवीन पदार्थ निघले की मग ते पहिले देवाला अर्पण करता आणि मग स्वतः खायला सुरुवात करता. तर बघा, कांदा, वाटाणा, कांद्याची पात असं संपूर्ण साहित्य मी व्यवस्थित असं तळून घेतलं, परतवून घेतलं. ते व्यवस्थित छान असं मौसूद शिजलं गेलं की मगच आता हे मॅश केलं वांगं घालायचं. वांगं बरेचदा पचनास जड असतं, त्यामुळे अगदी पाव चमचा हातांवर क्रश करून ओवा घातला. तळून घेतलेले मगाचे जे शेंगदाणे होते ते देखील घालायचे आणि पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर बघा, इतकं हे वांग्याचं भरीत बनवणं सोपं आहे.
यामधील शेंगदाणे आपण जे सुरुवातीला तळून नंतर सर्वात शेवटी घातले ते असून असेच मस्त असे कुरकुरीत राहता, जे भरीत खाताना फारच चविष्ट लागता. त्यामुळे तुम्ही देखील माझ्या या पद्धतीने या वर्षीच्या चंपाषष्ठीला अशाच पद्धतीचं वांग्याचं भरीत नक्की ट्राय करून बघा. तर आपलं वांग्याचं भरीत बघा काय मस्त असं मऊ लुसलुशीत तयार झालं. जरा सुद्धा यात गाठी नाहीये किंवा जास्त शिरा दिसत नाहीये. आता सर्वात शेवटी जर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि फक्त दोन ते तीन मिनिटे हे पुन्हा एकदा जर असं परतवून घ्यायचं. आता या वांग्याच्या भरतासोबत बऱ्याच भागांमध्ये छोट्या छोट्याशा बाजरीच्या भाकरी केल्या जातात, ज्याला आम्ही रोडगे म्हणतो. काही भागांमध्ये कळणीची भाकरी केली जाते, विशेषतः खानदेशात. तर तुम्ही त्या पद्धतीने तुमची जी पद्धत असेल ती भाकरी तयार करू शकता. मी आमच्या भागामध्ये काय तयार करतात ते दाखवते. तर त्याकरिता मूठभर बाजरीचं पीठ घेतलं. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि हे पीठ छान असं मौसूत होईपर्यंत मळून घेऊयात. जेवढं आपण हे पीठ छान असं जोर लावून मौसूत मळून घेतो तेवढीच आपली भाकरी छान तयार होते, गोल गरगरीत थापता येते. तर बघा आपलं कणिक या ठिकाणी म्हणजेच पीठ या ठिकाणी मळून तयार झालंय. आता याचे छोटे छोटेसे गोळे तयार करून घेते. तर खंडेरायाला पाच भाकरींचा नैवेद्य दाखवला जातो, त्यामुळे पाच उंडे तयार करून घेतले. आता याच्या मी छोट्या छोट्याशा भाकरी थापून घेते. अगदी सेम पद्धतीने जी मोठ्या आकाराची भाकरी थापतो तशीच ही थापून घ्यायची आहे. त्याकरिता गोल गोळा तयार करून घेतला की थोडंसं कोरडं पीठ टाकायचं, त्यावर उंडा ठेवायचा, हाताला देखील कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि या पद्धतीने ही भाकरी थापून घ्यायची. जर तुम्हाला ताटावर भाकरी थापता येत नसेल तर तुम्ही पोळपाटावर देखील भाकरी थापून घेऊ शकता, अगदी सहजतेने थापली जाते. भाकरी ताटाला किंवा हाताला चिकटायला लागली की कोरड्या पिठाचा वापर करायचा. या पद्धतीने आपल्या पाच भाकरी तयार झाल्या. आता एकाच वेळेला मी तीन भाकरी भाजून घेतेय, कारण तव्यावर तेवढ्या बसतायत. तर या ठिकाणी महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, आपला तवा हा अगोदरच गरम करून घ्यायचा आहे, मगच यावर भाकरी टाकायची, ज्यामुळे भाकरी पटकन पचते म्हणजेच व्यवस्थित भाजली जाते. आता या भाकरीतून हलक्याशा वाफा निघायला लागल्या किंवा भाकरी हलकीशी कोरडी झाली असं जाणवलं की लगेचच यावरून पाणी लावून घ्यायचंय आणि हे पाणी सुकायच्या आत म्हणजेच कोरडं होण्याच्या आत लगेचच भाकरी पलटवून टाकायची आणि आत दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची. तुम्हाला जर एकाच वेळेला तीन तीन भाकरी भाजणं शक्य नसेल तर एका वेळेला एकच भाकरी तयार केली तरी देखील चालेल. आमच्याकडे ना याला रोडगे म्हणतात. भरीत आणि रोडग्याचं नैवेद्य चंपाषष्ठीला खंडेरायाला दाखवण्याची खरी तर खास प्रथा आहे. आता आपण गॅसची फ्लेम मध्यम ते हाय करूयात आणि खालच्या साईडने देखील भाकरी व्यवस्थित एकसारखी भाजून घेऊयात. तर बघा या पद्धतीने खालील साईडने खरपूस भाकरी भाजली गेली की पुन्हा एकदा ही पलटवून तव्यावरच टाकायची. यामुळे भाकरी छान अशी फुलते आणि हिला छान असा पापुद्रा देखील येतो.
फक्त यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ते हाय ठेवायची एवढी टिप्स मात्र लक्षात असू द्या. आता या भाकरीला छान अशी फ्लेम लागावी त्याकरिता दोन भाकरी साईडला सरकवून दिल्या आणि ही मध्यभागी घेतली. तर बघा आपली ही भाकरी काय मस्त अशी टम्म फुललेली आहे, छान अशी खमंग खरपूस भाजली गेली. सेम पद्धतीने इतरही भाकरी म्हणजेच रोडगे देखील भाजून घेऊयात. आपला अशा पद्धतीने चंपाषष्ठी विशेष नैवेद्य तयार झालाय. आता या भाकरीवर छान असं मऊ लुसलुशीत तयार केलं हे भरीत वाढायचं. यासोबत तुम्ही थोडासा खोबऱ्याचा आणि गुळाचा खडा देखील ठेवू शकता, यामुळे तुमचा परिपूर्ण नैवेद्य तयार होईल. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याजवळ त्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.